नमस्कार मित्रांनो, Tharla tr mag या मालिकेच्या येणाऱ्या काही पुढील भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. arjun आणि sayliचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य सर्वांसमोर उघड करणाऱ्या प्रियाला पूर्णाजी कशाप्रकारे थोबाड फोडून रविराज किल्लेदारांच्या समोर घराबाहेर काढणार हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, प्रिया सुभेदारांच्या घरी जी फाईल घेऊन आलेली असते ती फाईल वेगळीच असते, कारण arjun आणि sayli जेव्हा ऑफिसमध्ये जातात तेव्हा प्रियाला जाळ्यात अडकवण्यासाठी त्यांनी जे काही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर असतात ते दुसऱ्याच ठिकाणी सिक्युअर ठेवलेले असतात आणि प्रियाकडे जी फाईल असते त्यावरून नाव वेगळंच असतं आणि प्रिया घरी आल्यानंतर arjunवर खूप आरोप करू लागते, जे आरोप ऐकून पूर्णाजीला ते सहनही होत नाही. पूर्णाजी प्रियाच्या सनकन दोन कानाखाली मारतात, मात्र प्रियाला काय चाललं आहे काहीच कळत नाही. तर त्यानंतर पूर्णाजी प्रियाला म्हणू लागतात, तन्वी अगं तू मला वेडी समजतेस का? अगं मी जरी म्हातारी असली तरी मला वाचता लिहिता सगळं काही येतं आणि खरा चष्मा तर तुला लावायची गरज आहे, कारण तू माझ्या नातवावर आणि नातसुनेवर बिनबुडाचे आरोप करत आहेस आणि हे तर पहिल्यांदाच होत असतं तर मी तुला सोडूनही दिलं असतं, परंतु या अगोदर देखील तू हाच प्रयत्न केला आहेस, माझ्या नातवावर संशय घेतलास, परंतु दुसऱ्यांदा तू ही चूक केली आहेस आणि म्हणून तुझ्या चुकीची शिक्षा ही तुला मला द्यावीच लागणार आहे. तर आता प्रिया म्हणते, पूर्णाजी तू असं का बोलत आहेस? अगं तू पेपर एकदा नीट वाच, अगं यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचेच पेपर आहेत. तेव्हा प्रतापराव समोर येतात आणि पूर्णाजींच्या हातून ती फाईल घेतात आणि त्या फाईलमधील डॉक्युमेंट पाहून प्रतापरावांना देखील धक्का बसतो. तेव्हा प्रतापरावांना सुद्धा प्रियाचा खूप राग आलेला असतो, त्यांना या गोष्टीचा धक्का बसतो. तर एक एक करून सर्वजण ती फाईल पाहतात, तर सर्वांनाच प्रियाच्या खोटारडेपणाचा खूप राग आलेला असतो. प्रियाला मात्र नक्की काय घडतं हे काहीच समजत नसतं. तेव्हा प्रिया ती फाईल हातात घेते आणि त्या फाईलवर पुन्हा एकदा पाहते तर तिथे sayli आणि arjun ऐवजी दुसऱ्याच कोणाचं तरी नाव असतं आणि ते पाहून मात्र प्रियाच्या पायाखालची जमीनच हादरते. प्रिया म्हणू लागते, पूर्णाजी अगं खरंच मी खरं बोलत होती, मी खोटं नाही बोलत आहे. तर पूर्णाजी म्हणू लागतात, गप्प बस, तोंडातून एक शब्द जरी काढलास ना तर मी पुन्हा तुझा थोबाड फोडेन. अगं sayli जरी मला आवडत नसली तरीही तू माझ्या नातवावर एवढे घाणेरडे आरोप करू शकत नाहीस. अगं माझ्या नातवाचा संसार तू मोडणार का? आणि हे मी कदापिही सहन करणार नाही. तुझ्या तर खोटारडेपणाचा आता कळसच झाला आहे. तू काय या दोघांमध्ये पडत असतेस? प्रत्येक वेळी तू ह्या दोघांचाच विचार करत असतेस का? अगं प्रिया, आता एक गोष्ट लक्षात ठेव, sayliला सुद्धा मी माझी सून म्हणून मनापासून स्वीकारलं आहे, त्यामुळे आता मला sayliचा काहीच प्रॉब्लेम किंवा काहीच अडचण नाही आहे. आणि तू सुद्धा आता sayli आणि arjunच्या मध्ये पडणं बंद कर आणि लग्न करून तुझ्या सुखी संसाराचा विचार कर. अगं माझ्या arjun sayliच्या नात्यामध्ये डोकावून देणं पाहणं, त्यांना त्रास देणं आता बंद कर. प्रियाच्या या सततच्या कारस्थानाला पूर्णाजीसुद्धा कंटाळलेले असतात, म्हणून पूर्णाजी पहिल्यांदाच प्रियावर खूप चिडलेले असतात.
प्रिया मात्र गालाला हात लावूनच बसते. नक्की काय घडत आहे हे तिचा तिलाच कळत नसतं. ती विचार करू लागते की मी जर पेपर घेतले होते ते तर योग्यच होते, मग हे पेपर चेंज कसे काय झाले? प्रिया चांगलीच तोंडावर आपटलेली असते. आता एक एक करून प्रत्येकजण प्रियाचा समाचार घेऊ लागतात. तर प्रतापराव, कल्पनाताई देखील खूप चिडलेले असतात. तेव्हा arjun म्हणू लागतो, Purnai एवढंच नाही तर या प्रियाने आणखीन जे काही कारस्थान केलं आहे ते जर तू माझ्या तोंडून ऐकशील ना तर पूर्णपणे तू हादरून जाशील. एकही क्षण तू तुझ्या हिला नजरेसमोर उभी करू शकणार नाहीस. तर पूर्णाजी अर्जुनला विचारतात, हिने नक्की काय केलं आहे? तेव्हा arjun सांगतो, अगं पूर्णाजी, आज ही गुपचूप माझ्या ऑफिसमध्ये घुसली आणि हे सगळे काही पेपर चोरण्याचा तिने प्रयत्न केला. तेव्हा प्रतापराव विचारतात, परंतु ह्या प्रियाकडे चाव्या कुठून आल्यात? ऑफिसच्या चाव्या तर तुझ्याच हातात असतात ना? तर arjun म्हणू लागतो की हो, परंतु प्रियाने मोठा डाव खेळला आहे. तिने माझ्या ऑफिसच्या डुप्लिकेट चाव्या बनवून घेतल्या आणि मध्यरात्री माझ्या ऑफिसमध्ये जाऊन ही फाईल चोरली आहे. परंतु प्रिया, मला एक सांग, तुझी हे सगळं करायची हिंमतच कशी झाली गं? माझ्या ऑफिसमध्ये खूप इम्पॉर्टंट फाईल असतात आणि त्यातीलच एक इम्पॉर्टंट फाईल आहे. मी एक प्रतिष्ठित वकील आहे आणि त्या नात्याने मी तुझ्यावर पोलीस केससुद्धा करू शकतो, तुला जेलमध्ये पाठवू शकतो, कारण तुझ्या या कारस्थानाने आता हद्द पार केली आहे. आणि खरं तर या सगळ्या कारस्थानाला मी खरंच खूप कंटाळलो आहे. आणि आता तुला हेच सिद्ध करायचं आहे ना की माझं आणि sayliचं नातं म्हणजे एक कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. अगं प्रेम म्हणजे काय असतं हे तुला माहीत तरी आहे का? अगं ज्याप्रमाणे कोणीही समुद्रातील पाण्याचं मोजमाप करू शकत नाही ना, त्याचप्रमाणे माझ्या आणि sayliच्या एकमेकांवरील प्रेमाचं मोजमाप देखील कोणीही करू शकत नाही. कारण sayli म्हणजे माझा श्वास आहे आणि ती माझा जीव आहे. हा arjun फक्त आणि फक्त sayliचा आहे आणि पुढील सातही जन्म तो फक्त sayliचाच राहणार आहे. तेव्हा पूर्णाजी प्रियाला म्हणजेच तन्वीला म्हणू लागतात, तन्वी इतके दिवस मी तुझी बाजू ऐकून घेत होते, परंतु तू आता काही थांबण्याचं नावच घेत नाहीयेस. तुझी कारस्थानं नेहमीच चालू आहेत, त्यामुळे तुझ्या या चुकीला आता माफी नाही. म्हणूनच पूर्णाजी लगेच अर्जुनला म्हणू लागतात, arjun आत्ताच्या आता रविराजला फोन कर. तर त्यानंतर arjun हा रविराज सरांना फोन करतो आणि म्हणू लागतो, सिनियर आत्ताच्या आत्ता तू घरी ये. मात्र रविराज सर खूप घाबरून गेलेले असतात. ते म्हणू लागतात, arjun काही प्रॉब्लेम झाला आहे का? तर arjun म्हणू लागतो, तू इकडे ये, मग मी तुला सगळं काही सांगेन. रविराज किल्लेदार विचारू लागतात, arjun सगळं काही ठीक आहे ना? पूर्णाजीची तब्येत ठीक आहे ना? तर arjun म्हणू लागतो, सिनियर तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक आहे, परंतु तू इथे ये, मी तुला सगळं काही सविस्तरपणे सांगेन. तर रविराज किल्लेदार म्हणू लागतात, ठीक आहे. तर त्यानंतर मात्र प्रियाला घाम फुटलेला असतो. प्रियाला काय करावं हे काहीच कळत नसतं. तर काही वेळानंतर रविराज किल्लेदार हे सुभेदारांच्या घरी येतात. तेव्हा तन्वीला तिथे पाहून त्यांनाही धक्का बसतो. ते विचारू लागतात, तन्वी तू इथे काय करत आहेस? तू तर प्रोजेक्ट करण्यासाठी तुझ्या मैत्रिणीच्या घरी जाणार होतीस ना, अर्पिताच्या घरी? तर प्रिया मात्र ततपप करू लागते. तिला काय बोलावं काहीच कळत नाही, कारण सर्वांच्या समोरच तिची चोरी पकडली गेलेली असते. तेव्हा arjun प्रियाला म्हणू लागतो, तन्वी म्हणजे तू सिनियरसोबत सुद्धा खोटं बोलली आहेस का? अगं तू तुझ्या वडिलांना खोटं सांगून घराबाहेर पडली आहेस आणि आता तुझ्या तोंडूनच सगळं काही त्यांना खरंच सांगून टाक. तर रविराज सर म्हणू लागतात, नक्की काय तमाशा आहे, नक्की काय घडलं आहे?
तेव्हा arjun इथे घडलेला सगळा प्रकार रविराज सरांना सांगतो. तर रविराज सरांना प्रियाचा खूप राग आलेला असतो. रविराज सर म्हणू लागतात, तन्वी अगं तुला मी किती वेळा सांगितलं आहे की arjun आणि sayliच्या नात्यामध्ये पडू नकोस. अगं त्यांचं नातं म्हणजे खूप पवित्र आहे, परंतु तू तर चोरी करायला निघालीस. रात्री अपरात्री एका प्रतिष्ठित वकिलाच्या ऑफिसमध्ये जाऊन तू चोरी करण्याचा प्रयत्न केलास, या गोष्टीची तुला लाज नाही का गं वाटत? अगं तन्वी तू माझ्याशी खोटं बोललीस. अगं मला असं स्वप्नातही वाटलं नव्हतं की माझी मुलगी माझ्याशी खोटं बोलेल. आम्हा सर्वांचा तू विश्वासघात केलायस. तेव्हा प्रियावर सर्वच जण चिडलेले असतात. ते पाहून प्रियाही मुद्दामहून माफी मागण्याचं नाटक करत म्हणू लागते की प्लीज मला माफ करा. ती सर्वांसमोर हात जोडून माफी मागत असते, सर्वांचे पाय धरू लागते. मात्र पूर्णाजी तिच्याजवळ पाहतसुद्धा नाहीत. तर रविराज किल्लेदारसुद्धा तन्वीवर खूप रागावलेले असतात. ते म्हणू लागतात, खरंच आज मला तू माझी मुलगी आहेस या गोष्टीवरच शंका येत आहे. मला खरंच वाटत नाही आहे की तू हे सगळं काही करू शकतेस. अगं तू माझा खूप मोठा विश्वासघात केलायस, हे माझे संस्कार नाही आहेत गं तन्वी. माझा विश्वासच बसत नाहीये की तू हे सगळं काही करू शकतेस. आज तू सर्वांसमोर मला मान खाली घालायला लावली आहेस. तुला मुलगी म्हणायला सुद्धा आज मला लाज वाटत आहे. म्हणून रविराज किल्लेदारांना सुद्धा प्रियाचा खूप राग आलेला असतो आणि त्यांनी चांगलाच तिचा माज उतरवलेला असतो. तर ते पाहून arjun आणि sayliला खूप आनंद होत असतो. तेव्हा त्या दोघांनी प्रियाला कसं जाळ्यात अडकवलं तो क्षण त्या दोघांनाही आठवू लागतो. आता प्रियाचा मात्र मोठा पोपट झालेला असतो. तिला काय बोलावं हे काहीच कळत नसतं, कारण सर्व बाजूने तिचीच कोंडी झालेली असते. तर पूर्णाजी रविराज किल्लेदारांना म्हणू लागतात, रविराज आत्ताच्या आत्ता तुमच्या मुलीला इथून घेऊन जा, मला तिचं तोंडही पाहायचं नाही. तर प्रिया म्हणू लागते, पूर्णाजी प्लीज मला माफ कर. पूर्णाजी म्हणू लागतात, तन्वी एक लक्षात ठेव, तुला जर या घरामध्ये यायचं असेल तर नीट ये, परंतु जर अशी कारस्थानं करायची असतील तर या घराची दरवाजे तुझ्यासाठी कायमची बंद असतील. यापुढे arjun आणि sayliच्या मध्ये येण्याची हिंमतसुद्धा करू नकोस. स्वतःला तन्वी म्हणून घेणाऱ्या खऱ्या प्रियाला पूर्णाजीने तिची लायकी दाखवून दिलेली असते. तर प्रिया पुन्हा एकदा म्हणू लागते, अगं पूर्णाजी लग्नासारख्या पवित्र नात्याचा ही दोघंही खेळ करत आहे. पूर्णाजी माझ्यावर विश्वास ठेव. तर पूर्णाजींना पुन्हा एकदा प्रियाचा खूप राग आलेला असतो. ते पुन्हा एकदा तिच्या कानाखाली मारत म्हणू लागतात, अजूनही तुझ्या तोंडी तेच शब्द आहेत का? अगं तुला एवढं मारल्यानंतरही तू मार्गावर कशी काय येऊ शकत नाही? तर रविराज किल्लेदारसुद्धा खूप चिडलेले असतात. तर arjun म्हणू लागतो, प्रिया जर तुला एखाद्यावर खोटे आरोप लावायचेच असतील तर कमीत कमी त्या पेपरवरील नाव तरी नीट वाचत जा गं. अगं माझ्या ऑफिसमध्ये अपरात्री येऊन घुसून माझ्या क्लायंटचे पेपर चोरण्याचा तू प्रयत्न केलायस, हे सगळं करायची तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा कल्पनाताई म्हणू लागतात, पूर्णाजी मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं या प्रियाला आपल्या घरापासून 4 हात लांब ठेवा, परंतु नाही, प्रत्येक वेळी तुम्ही तिची बाजू घेत राहिलात. तर त्यानंतर प्रतापरावांना सुद्धा खूप राग आलेला असतो. प्रतापराव म्हणू लागतात, खरंच अजूनही वेळ गेली नाहीये, आत्ताच्या आता हिला घराबाहेर हाकलवून द्या. तर त्यानंतर arjun प्रियाला म्हणू लागतो, प्रिया अगोदर माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. आकाशात किती तारे असतात, समुद्रात किती पाणी असतं, याचा अंदाज तू लावू शकतेस का? प्रिया मात्र काहीच बोलत नाही. तर arjun म्हणू लागतो, नाही ना, मग माझं आणि sayliचं एकमेकांवर किती प्रेम आहे याचा अंदाज देखील तू लावू शकत नाहीस. परंतु आज मात्र तू तुझ्या कारस्थानांचा हद्दच पार केली आहेस आणि आज तुझ्या या सगळ्या कारस्थानांचा पडदा उघड झाला आहे. arjun पूर्णाजीला म्हणू लागतो, पूर्णाजी सतत या खोटारड्या तन्वीची तू बाजू घेत असतेस, मग आज तू काहीच का बोलत नाहीयेस, तू गप्प का आहेस? कारण हेच जर sayliच्या हातून एखादी चूक झाली असती तर मात्र तू तिला दोन पानाचं भाषण सुनावलं असतंस. मग प्रियाच्या बाबतीमध्ये तू फक्त तिच्या कानाखाली मारून गप्प बसणार आहेस का? तेव्हा पूर्णाजी म्हणू लागतात, रविराज मी तुम्हाला म्हणाले आहे ना, तुमच्या या मुलीला माझ्या नजरेसमोरून आत्ताच्या आत्ता दूर घेऊन जा. खरंच मला हिचं तोंडही बघायचं नाहीये. हिच्या वागण्याचा मला खरंच खूप कंटाळा आला आहे. सतत काही ना काही कारस्थानं करायची आणि रात्री अपरात्री येऊन तमाशा घालायचा. आज सर्वांची झोप तिने या कारस्थानामध्ये उडवली आहे आणि माझी तर तिला काहीच काळजी नाहीये. जर तिला काळजी असली असती तर एवढ्या रात्री अपरात्री येऊन तिने हा तमाशा घातलाच नसता. तर प्रिया म्हणू लागते, पूर्णाजी माझं ऐकून तरी घे. तर पूर्णाजी म्हणू लागतात, आता तुझं मला काहीच ऐकून घ्यायचं नाहीये. तर आता प्रिया चांगलीच तोंडावर पडलेली असते. arjun आणि sayliचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज उघड पाडण्यामध्ये प्रियानेच माती खाल्लेली असते. आता रविराज किल्लेदार प्रियाला काय शिक्षा करतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.